नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वैद्यकीय सेवा व शिक्षण या क्षेत्रात सेवा देण्यासाठी गुंडेटी फाउंडेशनची सुरुवात आठ वर्षांपूर्वी झाली. जगप्रसिद्ध शिकागो विश्वविद्यालयातील प्राध्यापक व लहान मुलांच्या मूत्ररोग विभागाचे प्रमुख डॉक्टर मोहन गुंडेटी यांच्या कौशल्याचा व अनुभवाचा आपल्या मायदेशातील लहान मुलांना फायदा व्हावा या हेतूने दरवर्षी लहान मुलातील मूत्ररोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर भरवले जाते. यंदाच्या वर्षी आठवे लहान मुलातील मूत्ररोग तपासणी शिबिर दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुंडेटी हॉस्पिटल, सोलापूर येथे संपन्न झाले असून डॉक्टर मोहन गुंडेटी आणि अन्य तज्ज्ञ जसे doctor Bhalchandra Kashyapi Pune, doctor Sushil Rathi Nanded, doctor Akshay Patil Solapur, doctor Akshay Kalavant Bagalkot व डॉक्टर घनश्याम हटबार वर्धा यांनी एकूण तीस रुग्णांची तपासणी केली. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालय येथे पाच रुग्णांवर शस्त्रक्रिया केल्या जातील. शिबिरामध्ये फक्त सोलापूरमधूनच नव्हे तर महाराष्ट्रातील पुणे, औरंगाबाद, नांदेड व उस्मानाबाद येथून पेशंट आलेले आहेत. शिबिर संपन्न होण्यासाठी गुंडेटी फाउंडेशनचे सर्व सदस्य व मित्रपरिवार यांनी विशेष सहकार्य केले.
नमस्कार, मी डॉक्टर माधव गुंडेटी, अ, राजेश ताटीकोंडा. अ, गुंडेटी फाउंडेशनच्या अ, माध्यमातून आपण दोन हजार सतरा सालापासून दरवर्षी लहान मुलांच्या किडनीच्या आजारांचं शिबिर भरवतो. दोन हजार सतराला रोजी आप- सतरा डिसेंबर दोन हजार सतराला आपण I M A hall इथे याचा उद्घाटनाचा कार्यक्रम केलेला. डॉक्टर मोहन गुंडेटी हे M S, M C H, F R C S, लहान मुलांच्या किडनीच्या आजाराचे शस्त्रक्रिया करणारे अमेरिकेतले अ, नामवंत डॉक्टर्स आहेत. त्यांचं अ, शिक्षण शाळेत महापालिकेतल्या स- सहा नंबर शाळेत दहावीपर्यंत हरिबाई, नंतर एम बी बी एसचं शिक्षण त्यांनी U M medical college M एसपर्यंत तिथेच, एम सी एचला बॉम्बे हॉस्पिटलला त्यांनी हे केलं, एम सी एच युरॉलॉजी केली. त्यानंतर बेसिकली युरॉलॉजीमध्येच पण त्यांना लहान मुलांच्या किडनीच्या आजाराचं बेसिकली त्या क्षेत्रात काम करायचं होतं. त्यासाठी ते आधी सुरुवातीला इंग्लंडला गेले एकोणीसशे नव्याण्णवमध्ये. तिथून दोन हजार सातमध्ये ते यू एसला युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमध्ये आहेत. आत्ता सध्या दोन हजार सातपासून आत्तापर्यंत तिथेच कार्यरत आहेत. रोबोटिक सर्जरीच्या क्षेत्रातलं हे अतिशय नामवंत नाव आहे.
थांबून तर डॉक्टर मोहन गुंडेटी हे ऑलमोस्ट दर वर्षभरात प्रत्येक म्हणजे देशोदेशी जाऊन त्या त्या देशातल्या युरोलॉजिस्टना म्हणजे मूत्ररोग तज्ज्ञांना लहान मुलांच्या किडनीच्या आजाराबाबत शिकवणे आणि हँड्स ऑन म्हणजे सर्जरीमध्ये त्यांना मदत करणे ह्या गोष्टी करत राहतात. पण आपल्या मातृभूमीसाठी म्हणजे जिथं आपण जन्मलो त्या ठिकाणी त्या लोकांच्या आपल्या ज्ञानाचा उपयोग व्हावा आणि समाजाला आपण आपलं काहीतरी देणं लागतो, त्याची परतफेड करावी ह्या दृष्टिकोनातून आपण दोन हजार सतरापासून हे दरवर्षी शिबिर भरवतो. रविवारी इथे आपल्याकडे ओपीडी असते आणि सोमवारी मग दुसऱ्या दिवशी त्यातल्या ज्या पेशंटना सर्जरी लागते ते आपण मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयात करतो. ह्या शिबिरात संपन्न होण्यासाठी मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे board members, chairman doctor Gurram, doctor Arkal आणि त्यांचे सगळे संचालक आणि डॉक्टर विकास भोसले, डॉक्टर तुम्मा ह्या सगळ्या लोकांचे खूप सहकार्य लागते दरवर्षी आपल्याला. आपण दरवर्षी अराउंड एक आठ ते दहा सर्जरीज करतो दरवर्षी. आता आपण ऑलमोस्ट एक सत्तर ऐंशी लोकांचे आपण मुलांचे सर्जरीज केले. ओपीडी हे सगळे पूर्णतः निःशुल्क असतं. सर्जरी पण आपण आपल्या सर्जरीचे चार्जेस काही लावत नाही आणि रुग्णालयसुद्धा ज्या पेशंट वॉर्डमध्ये ॲडमिट होतात त्यांना फक्त नाममात्र दरात म्हणजे जे औषधं लागतात तेवढ्यापुरते खर्च घेऊन ते आपल्या मग त्या गरीब रुग्णांना सहाय्य करतात. तर हे दोन हजार चोवीस हे ह्यावर आठवं वर्ष आहे आणि हे असंच चालू राहील ह्याची आम्ही खात्री देतो. धन्यवाद.